गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आणि आता भरपूर अशी थंडी पडते सकाळी, जेव्हा सकाळी सकाळी ना उठावं असं वाटत नाही, मस्तपैकी झोपावं वाटतं. खरंच थंडी आता हवी, कारण जवळपास 6 महिने पाऊस झालाय, त्याच्यामुळे थंडीची गरज आहे सध्या. नाहीतर आंबे काजू मोहरणार नाहीत. कारण अजून पाऊस उशिरापर्यंत असल्यामुळे बऱ्यापैकी मोहर लांबणीवर गेलाय, म्हणजे जो नॅचरल येत होतो फवारणीचा आला. चला आता आपण पण आपला चहा नाश्ता आवरून घेऊया. हे बघा, जे तोडलेला पेरू होता ना, त्याची अशी वाढ झालेली आहे, ज्याला फुटवे आलेत बऱ्यापैकी. तसंच मागे इथे हे बघा, मोगरा कटिंग केलेला, तो सुद्धा आता प्रॉपर वाढायला लागलाय. हा बघा, असं व्यवस्थित प्रॉपरली वाढतोय. आता काय करायचंय, थोडंसं हा कढीपत्त्याचं कटिंग करायचं आहे, कारण खूप वेडावाकडा असा वाढलाय आणि आता तो काय म्हणतात ते, हे बघा, हे असे काळे पडायला लागले, त्याच्यामुळे कटिंग केलं तर त्याला परत पालवी येईल आणि ते व्यवस्थित येईल. हे बघा, आता ह्या गुलाबाला सुद्धा बऱ्यापैकी बहर आलेला आहे. बऱ्यापैकी बहर आहे आता फुलांचा. आणि काल हे काम केलेलं आहे बघा, हे एवढं काल काम केलेलं आहे. आणि थोडंसं काम करायचंय म्हणजे हे तिकडे ना कुंडीत असल्यामुळे मरत होतं हे झाड, म्हणून म्हटलं जमिनीत लावून घेऊया. दोन्ही बाजूला समान अंतर ठेवून मध्ये लावलंय. आता ह्याच्यातली माती काढायची आहे, मुळं मोकळी करायची आहेत, माती काढायची आहे. इकडचे पण मुळं मोकळी करायची आहेत आणि माती काढायची आहे. हळू हळू हळू, काय धडपडालाय, कशाला धडपडतोय? हे बघ, आता ही पण फुलं फुलाला सुरुवात झालेली आहे. छान वाटतं अशी बागेत आपलं फुलं फुलत असली की. आणि ही झाडं सुद्धा आता बऱ्यापैकी वाढलीत. आता ह्यांना काही दिवसांनी एका लेवलमध्ये कटिंगची गरज आहे, म्हणजे परत खाली खाली फुटे येऊन त्यांना प्रॉपरली असं झुका कसा होईल. हे बघा. आणि आता जसं ऊन वाढायला लागलं तसं लॉन पण बऱ्यापैकी पसरायला लागलंय, स्प्रेड होतं सगळीकडे. कारंजा वगैरे चालू आहेत.
आणि हे बघा, जसं हे बांधून घेतलं ना बाजूने, तसं इथे यांची ग्रोथ व्यवस्थित व्हायला लागली. हे बघा, साईडने बांधून घेतलं, आतलं रान काढलं, हे बघा हे व्यवस्थित वाढायला लागले आता. हे बघा, ही बोगन म्हणजे ही मधुमालतीची वेल आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. आता एक विषय करायचा आहे की इथे एक चिरा लावायचा आहे असा, जसा इथे आता आहे तसंच, कारण हे वेगळं दिसतं इकडे दिसायला. पुढे काय आज कठडा पकडायचा आणि चालायचा. चला, हे बघा, जसं व्यवस्थित ऊन पाणी आणि थोडंसं खत असं व्यवस्थित प्रमाण मिळालं की असे कळे फुलं यायला सुरुवात होतात. या गुलाबाचं पण असंच आहे की कटिंग इम्पॉर्टंट आहे याला. फुल येऊन गेलं की जवळपास वीतभर खाली मी कट करून टाकतो, त्याच्यामुळे खालची काडी पण मजबूत होईल. आता अगदी एवढंसं म्हणजे फांदी केवढीशी लावलेली बघा, ही एवढी बारीक अशी फांदी लावलेली मी, एवढीच बारीक फांदी होती. आता होईल ते व्यवस्थित. असं काहीच आहे आमच्या इथे. तर हे बघा, यांचा बहर असा असतो, म्हणून ही फुलं मला लावायची होती सगळीकडे. आता काय करणार आहे, ही अशीच फुलं आहेत, अशीच पूर्ण राऊंडने लावणार आहे शेवटपर्यंत अशी. म्हणजे मॉर्निंगला बाहेर आले की असा फुलांचा बहर दिसणार आहे आपल्याला. आणि वर्षाचे 12 महिने लागतात. फक्त प्रॉब्लेम पावसात होतो की खूप पाऊस असेल ना तर ह्याच्या पाकळ्या एकदम पातळ आहेत, तर त्या थेंबाने खराब होतात. बाकी ही फुलं वर्षभर अशीच लागतात. मग या फुलांवरती ना असं फुलपाखरं बघायला मिळतात, बरीच फुलपाखरं असतात, मधमाशा असतात. हे बघा. नमस्कार मंडळी, चला तुमच्याकडे आहे का असं नारळ फोडायचं हत्यार? ह्याच्यावर नारळ फोडायला जाम भारी, म्हणजे इझिली निघून जातं. झाले आता हे नाही म्हटलं तरी 15-20 वर्ष होऊन गेलं ह्याला. म्हणजे मी अगदी लहान होतो, तिसरी की चौथी, त्यावेळी हे दोडामार्गवरून आणलेलं आहे आजोबांच्या इकडून, कारण आमच्याकडे एवढे नारळ नसतात. त्यावेळी आजोबांकडे नारळ भरपूर असायचे त्या साईडला, त्यामुळे तिकडून हे बनवून त्यावेळी आणलेलं होतं आणि अजूनही ते व्यवस्थित आहे. हे का, बस 1 मिनिट पण लागत नाही नारळ फोडायला.
हे हार्डली 10-15 सेकंद लागतात नारळ फोडायला. झाला नारळ फोडून तयार. सांगा तुमच्याकडे का असं आहे का? आज बाकीचं काय केलं नाही आहे, बस मसाले भात बनवला आहे मस्तपैकी शेंगदाणा वगैरे घालून, आणि चार मस्त की खोबरं वगैरे घालायचं होतं म्हणून म्हटलं चला करून घेऊया. म्हणून मग असे नारळ फोडतो, याच्यासाठीच छान लागतं. मसाले भातावर खोबरं घालून मसाले भात तयार आहे. या जेवायला मसाले भात. चला जेवायला बसतो मी पण. आणि समोर आहे आपला म्युझिक बॉक्स, बंद केला कारण कॉपीराईट येत राहतं यूट्यूबला, त्याच्यामुळे मी बंद करून ठेवतो व्हिडिओ रेकॉर्ड करताना. चला जेवण घेऊ, या जेवायला. झालाय चांगला. चला सूर्य मावळतीला जायला निघाला, म्हणजे आता आपले काम करायचा वेळ सुरू झालेला आहे. तर आज विचार करतोय की ही इथली थोडीशी साफसफाई राहिली आहे ती करून घेतो. म्हणजे याच्यात थोडी घाण आहे, ह्याच्यात थोडी आहे, ही इकडे थोडी आहे, ती जरा साफसफाई करून घेतो. नंतर जमलं तर हेच लावून घेतो दगड, बघू कसं काय करायचं ते. म्हणजे इथलेच काढून सगळे टाकलेले आहेत, तर म्हटलं करूया साफ. काय करू कन्फ्यूज आहे, इथे हात घालू की हे सरळ करून घेऊ. हे म्हणजे हे बघा तुम्हाला दाखवायचं म्हणजे हे असं एका साईडला चिरे आहेत, एका साईडला हे असं आहे. तर विचार करत होतो या साईडने सुद्धा चिराच लावून घ्यायचा, हे बार काढून आणि इकडचं थोडंसं लॉन काढून. चला हेच काम करू आज, इकडे चिरं लावू आणि फरशा थोड्याशा इकडे सरकवून घेऊया, म्हणजे हे दिसायला खूप छान दिसेल. काय म्हणताय? चलो. शेवटी ठरलंच की हेच काम करायचं, तर पटापट ते सगळे रॉड वगैरे काढून घेतले आणि जमीन लेवल करून घेतली, कारण खाली सगळे फरशा वगैरे ते सगळं इंडस्ट्रियल वेस्ट होतं, जे घरातलं काढून टाकलेलं तेच घातलेलं खाली, तर एक ते काढून टाकलं आणि तिकडची थोडीशी माती घातली आणि लेवल करून चिरे लावून घेतलेत. आजचा व्हिडिओ थोडा जास्त फास्ट केला आहे कारण खूप वेळ जातो याच्यात. आणि सिमेंट वगैरे कालवून आता सिमेंट लावून घेऊया सगळ्या चिऱ्यांना. झालं आहे आता हे बऱ्यापैकी सगळं काम, फक्त सिमेंट लावून घेतली की काम झालं. हे बघा पटापट काम होऊन गेलं. आता इकडचं पण लावून घेतो ह्या साईडचं, म्हणजे डोक्याला टेन्शन नाही, एकाच वेळी सगळं काम ओके. चला तर मंडळी, बाहेरची कामं तर झाली आहेत ही बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरातलं आता आवरून झालं आहे. तर आता माझंही जेवण झालं, आईचं सगळं आवरून झालं, आता आराम करायचं. सो भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता इथेच थांबतो. बाय बाय, गुड नाईट आणि काळजी घ्या. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हो, चॅनलवर नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब नाव आणि कमेंट शेअर नक्की करा. आणि काही सूचना असतील तर त्या पण द्या. धन्यवाद. चला, बाय बाय, गुड नाईट.